आजचा जो आपला विषय आहे की आजच्या घडीला इनफर्टिलिटी, ज्याला आम्ही मेल इन्फर्टिलिटी म्हणतो, की पुरुषामुळे जे वंध्यत्व येतं याचं प्रमाण समाजामध्ये खूप वाढलेलं आहे. त्यासाठी त्यावर उपचार काय आहेत, घरेलू आपण उपचार काय करू शकतो, जे की घरगुती उपचार करून आपण या आजारावर कसं मात करू शकतो, याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि जंक फूडच्या जास्त आहारामुळं आणि पोल्युशनमुळं डेफिनेटली आपली इन्फर्टिलिटी म्हणजे फर्टिलिटी जी कॅपॅसिटी असते ती खूप कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे, आपल्या स्पर्म प्रोडक्शनवर त्याचा खूप परिणाम झालेला आहे. कारण की स्पर्म प्रोडक्शन जर नॉर्मल नसेल तर डेफिनेटली तुम्हाला इन्फर्टिलिटीला समोर जावंच लागेल. पण काही औषधीमुळं, काही धावपळीच्या जीवनामुळं, काही चिंता आणि काळजी आणि अँझायटी, डिप्रेशनमुळं जे आपल्या रक्त रक्तातील टेस्टोस्टेरॉनचं हार्मोन खूप कमी प्रमाणात हो निघतं आहे, त्याच्यामुळं पण आपल्याला आज डेफिनेटली कुठं कुठं ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया याचं प्रमाण आपल्या समाजामध्ये खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला मी एक पहिले चार पाच एक घरेलू म्हणजे घरगुती उपचार सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करा की रोज रात्री तीन बदाम, दोन काजू, दोन किसमिस आणि एक अक्रोड असं चौघांचं हे करून त्याला पाण्यामध्ये रात्री भिजवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं दुधाबरोबर सेवन करायचं. पण दुधामध्ये तुम्ही साखर न टाकता तर खडी साखर टाकून त्या दुधाबरोबर याचं सेवन करणं महिना, दोन महिने, तीन महिने करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा उपचार घरगुती जर उपचार विचारला तर आपलं मेथीदाणे असतात, ते मेथीदाणे रोज रात्री भिजवायचे आहेत, सकाळी त्याला कुटून त्याची पेस्ट करायची आहे आणि त्याला एक चम्मच रोज सकाळी आहारामध्ये अवलंब केलं तर डेफिनेटली तुमच्या स्पर्म प्रोडक्शनमध्ये, स्पर्म क्वालिटीमध्ये, स्पर्म मोटिलिटीमध्ये डेफिनेटली तुम्हाला फरक दिसून येईल. त्यानंतर अंडी आहेत, अंडीचा मधला जे येलो यॉक असतो त्याला काढून जर तुम्ही अंडीचं सेवन पण जास्त केलं तर डेफिनेटली तुमच्या स्पर्म क्वांटिटीमध्ये डेफिनेटली तुम्हाला फरक दिसून येईल. त्यानंतर रेग्युलर ग्रीन व्हेजिटेबल्स आणि जर फळं खाल्ले ज्याच्यामध्ये एल आर्जिनिन आहे, vitamin B one, B twelve, B B six आहेत, त्यानंतर मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहेत, याचं पण जर तुम्ही जास्त तुमच्या आहारामध्ये जर प्रमाण ठेवलं तर डेफिनेटली तुमची स्पर्म क्वालिटी आणि स्पर्म प्रोडक्शन चांगल्या प्रकारे तुम्ही घरगुती उपचार करूनच तुम्ही वाढवू शकता.
पण हे सगळे उपचार केल्यानंतर पण जर तुम्हाला ऑलिगोस्पर्मिया आणि ॲझोस्पर्मिया ही जर आजार अस होतच असतील तर डेफिनेटली त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये खूप चांगले उपचार आहेत. जसे की शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे, काही आयुर्वेदिक हर्ब्स आहेत ज्या ज्याच्यामुळे आपण स्पर्म प्रोडक्शन वाढू शकतो, मोटिलिटी वाढू शकतो आणि काही हार्मोनल जर डेफिशियन्सी असेल तर हार्मोनचे इंजेक्शन पण देऊन आपण स्पर्मॅटोजेनेसिस वाढवायला मदत घेऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या कारणां म्हणजे म्हणजे मेल इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे पुरुष वंध्यत्व असेल, तुमच्या स्पर्ममध्ये तुमच्या सिमेनमध्ये काही दोष असतील तर डेफिनेटली तुम्ही माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या. मी तुम्हाला केव्हाही मदत करण्यासाठी तत्पर आहे. धन्यवाद मित्रांनो.